आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते महाआरती संपन्न. इस्लामपूर शहरातील श्री रामेश्वर महादेव मंदिर येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत प्रभू श्रीरामाची महाआरती संपन्न झाली. जातपात धर्माच्या पलीकडे जाऊन रामनामात एकरूप झालेल्या भाविकांशी संवाद साधला. संयोजकांनी विशेष प्रयत्नांनी या कार्यक्रमाला भव्य स्वरूप प्राप्त करून दिले, त्याबद्दल त्यांचे आभार. श्री क्षेत्र अयोध्या येथे आज प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होत आहे. त्या पार्श्वभूमीवर आज देशभर उत्सव साजरा केला जात आहे. रामलिंग बेटावरील श्रीरामाचे अस्तित्व भव्य दिव्य स्वरूपात उभारायचे मला भाग्य मिळाले. त्या बेटावरून निघालेल्या ज्योतीचा प्रवास राजारामनगर येथील राजाराम बापू कारखाना स्थळावर पूजन करून पुढे रामेश्वर मंदिरात येऊन थांबला. या पवित्र प्रवासात सुमारे 200 तरुणांनी सहभाग घेतला. महिलांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या पावन पर्वाच्या सर्वांना शुभेच्छा देतो, असे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.